त्यांनी अजरामर जे काम करून ठेवलं ते कधी आता यापुढच्या काळात विसरता येणार नाही. ते कोरोना योद्धा ही त्यांना मिळालेली जी एक सार्वजनिक पदवी आहे ती मला असं वाटतं की त्यांच्या आयुष्यातल्या राजकीय जीवनातली सर्वोच्च काम त्यांनी करून ठेवलेलं आहे. राजकीय माणसं येतात जातात, मंत्री येतात जातात, त्या मंत्र्यांची नावं लक्षातही राहत नाहीत, पण कोरोनाच्या काळामध्ये Rajesh Tope यांनी महाराष्ट्राच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत स्वतःला झोकून देऊन एखाद्या कार्यकर्त्याची भूमिका स्वीकारून, मंत्रिपद विसरून कार्यकर्ता होऊन प्रत्येक हॉस्पिटलला भेटी देऊन कोरोनाच्या उपचारासाठी जे जे लागेल ते ते करण्याची तयारी ठेवून ज्या पद्धतीनं त्यांनी वर्ष दीड वर्ष ज्या पद्धतीची मेहनत घेतलेली आहे त्याला तोड नाही असं मला असं वाटतं. आणि म्हणून त्यांचा सर्वत्र कोरोना योद्धा याच एका उपाधीनं गौरव करण्यात आला. एवढंच नव्हे तर अनेक संस्थांनी जाहीरपणे मंत्र्यांचा सहसा सामाजिक संस्था सत्कार करत नाहीत, पण राजेश भैया त्याला इतक्या मोठ्या प्रमाणात अपवाद आहेत की अनेक संस्थांनी त्यांचा कोरोना योद्धा या उपाधीनं जाहीरपणे सत्कार केलेला आहे. पवार साहेबांनी तर कौतुक केलंच, त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी त्यांचं कौतुक केलं, पण केंद्रीय पातळीसुद्धा महाराष्ट्र राज्यानं ज्या पद्धतीनं कोरोनाची लढाई लढवली त्या कोरोनाच्या लढाईमध्ये त्यावेळचे आरोग्यमंत्री म्हणून Rajesh Tope यांच्या नावाचा केंद्रीय पातळीवर सुद्धा उल्लेख झाला. मला असं वाटतं की किती प्रभावीपणे संकटावर मात करण्याकरता मंत्री एखादा झोकून देऊन काम करू शकतो याची प्रचिती या निमित्तानं महाराष्ट्राला मिळालेली आहे.